छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक सिंहासन रायगड किल्ल्यावर होते. हे सिंहासन अत्यंत भव्य आणि सुवर्णाने मढवलेले होते. शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर पार पडला आणि त्यावेळी त्यांनी या सुवर्ण सिंहासनावर बसून हिंदवी स्वराज्याचे छत्रपती म्हणून शपथ घेतली. सिंहासन हे पूर्णपणे सोन्याने मढवलेले होते. त्याचे वजन सुमारे बाराशे पन्नास किलो असल्याचे मानले जाते, ज्यामुळे त्याची भव्यता अधिकच वाढली होती. सिंहासनाच्या चोहीकडे सिंहाचे नक्षीकाम होते. हे सिंह शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जात. सिंहासनाच्या वर छत्र किंवा झाकणासारखा भाग होता, जो महाराजांच्या राजेशाही प्रतीकांचे दर्शन घडवत होता. सिंहासनाभोवती मोत्यांच्या माळा, रेशमी वस्त्र आणि रत्नजडित सजावट होती. यामुळे सिंहासन केवळ राजेशाही नव्हे तर दैवी प्रतीकही वाटायचे. हे सिंहासन रायगड किल्ल्यावर जगदीश्वर मंदिराजवळ दरबारात ठेवले होते. या ठिकाणी महाराज आपल्या मावळ्यांसोबत महत्त्वाचे निर्णय घेत असत. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हे राजाराम भंडारी नावाच्या कुशल कारागिराने तयार केले होते. राजाराम भंडारी हे सुवर्णकाम आणि धातुकामात अत्यंत निपुण होते. त्यांच्या नेतृत्वाखालील कारागिरांनी शिवाजी महाराजांच्या सिंहासनाचे भव्य आणि अद्वितीय रूप साकारले. हे सिंहासन रायगड किल्ल्यावरच तयार करण्यात आले होते. सिंहासनाच्या निर्मितीसाठी प्रचंड मेहनत, वेळ आणि कुशलतेची गरज होती. चार. राज्याभिषेकासाठी विशेष तयार. शिवाजी महाराजांच्या सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी हे सिंहासन तयार करण्यात आले होते. यासाठी काशीचे पंडित गागाभट्ट यांनी विधी केली होती आणि सिंहासन हिंदू राजशाहीच्या परंपरेचे प्रतीक बनले. हे सिंहासन हिंदवी स्वराज्याची ताकद आणि शिवाजी महाराजांच्या स्वप्नाची साक्ष देत होते. आज मूळ सिंहासन अस्तित्वात नाही, मात्र रायगड किल्ल्यावर सिंहासनाचा प्रतिकात्मक स्वरूपाचा एक अवशेष आजही पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांचे स्वराज्य स्थापनेतील महत्त्व आणि त्यांचे अद्वितीय नेतृत्व याचे स्मरण म्हणून देखील या सिंहासनाकडे पाहिले जाते. तर अशी होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाची थोडक्यात माहिती. ही माहिती आपणास कशी वाटली हे तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इतिहासातील गोष्टींच्या माहितीसाठी स्टोरी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.